Help me! Thanks.
Double takedown.
Medkit नाही, परत संपलं. खाली बंद आहे तिथं. तिथं एक नॉक, एक नॉक. जिवंत आहे तो. त्याला कोणीतरी रिवाय दिला पाहिजे. गेला ते पळून तिकडं. आला आला आला, गेला खाली गेला. हे कुठं गेला इथला? रश करून खेळायला पाहिजे. थांब मला नाही माझ्या. हे बंदा उतरला इथं. ओके,
Triple takedown.
इथं आहे कोणतरी. ओके, हेड पडला मस्त मध्ये गेला. हेड म्हणजे जरा एक दोन तीन गोळ्या हेडमध्ये गेल्यात त्याच्या. बाकीच्या आपण त्याच्या बॉडीवर खणल्यात. टनाना दोघं होती तर हट, मी का चुकी केली. तिथंच हाणाय पाहिजे होता मागाशी त्याला नॉक केला तवाच. ते आहे गावलं बावलं त्याला. <laughs> मेडिकेट नाही माझ्याकडे.
Head there. Zip line here.
Knock आहे का ते? थांबा, इकडून कोणतरी हाणतंय त्यांना. हो खो खो खो, किती हाणतंय ह्यो. एक अरे ह्याला बघितलाच नाही मी. Don't worry, रिवाय द्यायला बंद आहे का आपला आहे.
जिथं मेलोय तिथंच जर गेलो तर मरीन का परत? बघूया मरतोय का. लूट तर असेल माझी वाईस थोडीफार, जास्त नसली तरी. कुठं उतरलो मी? बघूया काय गावतंय का बॅगेत आपल्या. इकडून पण भांडणं लागली आत खरं. माझी गण नेली त्या गाड्यानं. त्यामुळे आपण ह्यांचा फायदा घेऊ. यांच्या फाईटचा फायदा होईल, पण गोळाच नाही त्यात. 26 गोळ्या आहेत फक्त. ए अरे काय चाललंय हे माझ्यासोबत असलं? कुठनं आला न काय? थांबरो सोन्या, ए राजा दे भाई. पुन्हा एकदा त्याच ठिकाणी जीव द्यायला आलोय आपण. आणि इथं हाय फाईट अजून चालू. तर आता प्रयत्न आहे माझा, ज्यांना मला मारला त्याला धुयाचा. बघूया आता काय होतंय.
Quadra takedown.
कुठल्या गणला का मला काय लॉंग रेंजची गन नाही माझ्याकडे आणि गन असून गोळ्या नाहीत. काय करायचं? चला लूट तर घावल तिथं चांगली खरं, फक्त ह्याला मारला पाहिजे.
Help me! Help me!
थांबे, हेल्प मी. कड काढ. इकडून मागणी येऊन मारतात का मला माणसं. बस लय भारी हेड पडलेला का उगाच सोडला त्याला. आता माझा किल मागणं घेणार आहे. ते मेडिकेट लावतंय खरं का एकाच टीमचे आहेत काय म्हणतात. तीनच गोळ्या राहिल्यात, नाही मरत.
Help me! Enemy spotted! Enemy spotted!
कुठं मेलाय आमचा गडी? सगळं मेलेत. मला जायला लागेल रेवाय द्यायला.
Help me!
थांब जरा, 90 गोळ्या भेटल्यात मला. मी ट्राय करतो धमसायचं ह्यांना.
तिथं आहेत का गेलीत तिथनं निघून? आणि मी काय करत बसतोय मग? ए.